बोला एकदा अंबाबाईचा
उदे उदे
सदा नंदीचा.
उदे उदे
बोला एकदा भवानी माते की.
की जय.
म्हणून तो वा ह्या भोळ्या भक्ताच्या घरी ह्या गोंधळासाठी ही आई जगदंबा माता ह्या गोंधळासाठी येते कशी सांगायला पाहिजे नाही का?
हा.
अगं तुळजापूर भवानी आई, अगं तुळजापूर भवानी आई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला ग अंबा गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव,
तुळजापूर भवानी आई, तुळजापूर भवानी आई गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव,
कोल्हापूर लक्ष्मी आई, कोल्हापूर लक्ष्मी आई गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव,
माहूर रेणुका माता आई, माहूरची रेणुका माता आई गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव,
मी भोजमळ गंगा आई, मी भोजमळ गंगा आई गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव,
वरचे वर सुपारी आई, शिखरावरची वरसुबाई आई गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव.
वनीगडाची सप्तशृंगी आई, वनीगडाची सप्तशृंगी आई गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव.
गावची वरसुबाई आई, गावची वरसुबाई आई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव.
घाटमाथ्याची कळम जाई आई, घाटमाथ्याची कळम जाई आई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव.
निर्मल्याची येडेसरी आई, निर्मल्याची येडेसरी आई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव.
मांढर काळूबाई आई, मांढर काळूबाई आई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव.
मुंबईची मुंबा देवी आई, मुंबईची मुंबा देवी आई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव.
अष्टविनायक गणपती दयाळा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला याव.
नवनाथ महाराज दयाळा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला बाबा गोंधळाला याव,
नवनाथ महाराज दयाळा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला देवा गोंधळाला याव,
हरी हरी दयाळा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला देवा गोंधळाला याव.
आई गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग देवा गोंधळाला यावं.
राम लक्ष्मण सीतामाई गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग देवा गोंधळाला यावं.
पंढरी विठ्ठला दयाळा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग देवा गोंधळाला यावं.
आळंदीचे आळोबा दयाळा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग देवा गोंधळाला यावं.
तेहतीस कोटी देव दयाळा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग देवा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला गाव गोंधळाला याने का नावाला. म्हणून बाबा याला काय म्हणतात?
हा
हे म्हणले ह्या गोंधळासाठी तेहतीस कोटी देवांना बोलवलं म्हणजेच याला म्हणतात पाच नामाचा गोंधळ.
हा
पाच नाम त्या ठिकाणी सहस्रनाम, सहस्रनाम त्या ठिकाणी म्हणजे हजार नाम, हजार नाम त्या ठिकाणी एकच नाम.
एकच नाम.
रामनाम जपलं म्हणले त्या वाल्मिकानं आणि फुटली म्हणले दादा टोमप्याला तीन पानं. म्हणून बाबा ऐसा नामाचा महिमा आणि तुका म्हणे झाली सीमा, नाही का?
तुका म्हणे झाली सीमा. हा.
म्हणून बाबा नाम तारी नाम मारी, नामाविना जगी नाही कुणी कैवारी. म्हणून बाबा सतत ह्या देवाचं नामस्मरण झालं पाहिजे. मग बाबा गोंधळी बुवा हा गोंधळ घालायचा का सांगायला पाहिजे नाही का?
हा हा सांगायला पाहिजे.
प्रत्येक बाबा शुभकार्याच्या प्रसंगी जसा गजानन गणपती पूजला जातो त्याचप्रमाणे बाबा कुठलंही लग्नाचं, देवकार्याचं आणि जागरणाचं जर कार्य असेल आणि लग्नाचं कार्य असेल तर पहिल्यांदा ते करावंच लागतं. सर्वप्रथम जगदंबे मातेचा गोंधळ,
हा
नंतर देवाचं करावं लागतं नाथ साहेबांचं भराड, आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर देवा खंडेरायाचं ओझं उतरणे म्हणजे जागरणाचा कार्यक्रम.
जागरण.
अशी तीन कार्य झाली पाहिजेत नाही का? म्हणून बाबा हा गोंधळ सर्वप्रथम जर केला नाही, गोंधळ जर केला नाही तर काय होतं?
काय होत?
घरादारात गोंधळ, प्रपंचात गोंधळ, नवरा बायकोत गोंधळ, अक्षयदाताचा भलताच गोंधळ,
हा गोंधळ. हा म्हातारा म्हातारीमध्ये गोंधळ.
म्हातारा म्हातारीमध्ये गोंधळ, नाही का?
हा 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 बरोबर आहे.
म्हणून बाबा हा गोंधळ करावा लागतो. जर हा जगदंबा माते जर गोंधळ केला नाही तर जगदंबा माता त्या प्रपंचमध्ये विघ्न टाकल्याशिवाय आणि गोंधळ केल्याशिवाय सोडणार नाही.
हा बरोबर आहे.
याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की बाबा भगवंत माझा फक्त एकच, तो म्हणजे सावळा विठ्ठल. विठ्ठलाची पूजा करत असताना बाबा ज्यावेळी संत तुकाराम महाराजांची तुकाराम गाथा त्या डोहामध्ये बुडवली गेली त्यावेळी संत तुकाराम महाराजांनी हा जगदंबेचा गोंधळ घातला. म्हणून सर्वप्रथम पहिला गोंधळ घातला कुणी? जर हा पहिला गोंधळ कुणी घातला असेल तर ब्रह्मा विष्णू महेश ह्या तीन देवांनी त्या इंद्रलोकामध्ये हा गोंधळ घातला. दुसरा गोंधळ म्हणले संत तुकाराम महाराज यांनी म्हणले त्या देहू गावी घातला. तिसरा गोंधळ आपले महाराष्ट्राचे दैवत म्हणजे राजा शिवछत्रपती यांनी तिसरा गोंधळ त्या जगदंबेच्या राऊळात घातला. आई भावानीला साकडं घातलं आणि चौथा गोंधळ म्हणले मग आपल्या मानवाकडे आला. म्हणून हा गोंधळ करावा लागतो. जर गोंधळ घेतला नाही, संत तुकाराम महाराजांची ज्यावेळी गाढवावरून दिंड काढली त्यावेळी या जगदंबे मातेचा कोप समजून त्यांनी हा गोंधळ घातला होता. म्हणून लग्न हे शुभकार्य असतं आणि या शुभकार्याच्या प्रसंगी सुरुवातीला हा गोंधळ करावा लागतो. बाबा हे ह्या गोंधळाचं महत्व. म्हणून बाबा ह्या गोंधळासाठी कुठल्याही जर शुभकार्य जर करायचं असेल सर्वप्रथम म्हणले गजानन गणपतीचं वंदन करावं लागतं. म्हणून गजानन गणपती तिथं पूजलेला आहे, परंतु तो गजानन गणपती आहे कसा सांगायला पाहिजे. म्हणतो
नमिला हो नमिला नमिला हो गज वदन सखा, नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन सखामी,
नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन सखा,
हो नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन सखामी.
नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन सखामी.
मुळारंभी नाना रंभ,
मुळारंगी नाना रंग,
मुळारंभी नाना रंभ,
मुळारंगी नाना रंग,
नाचत रंगनी नाचत रंगनी नाचत रंगनी, अनिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी,
नमिला हो गज वदन सखा, नमिला हो गज वदन सखा, नमिला हो गज वदन सखा,
हो नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी.
नमिला हो गज वदन सखा, नमिला हो गज वदन सखा, नमिला हो गज वदन सखा.
शेषफणी मेरू आधारित.
शेष फणीवर मेरू आधारित.
शेष फणीवर मेरू आधारित.
शेष फणीवर मेरू आधारित.
वाल्मिकी दिवसा, वाल्मिकी दिवसा, वाल्मिकी दिवसा नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी.
नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन
ओ नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी, नमिला हो गजवदन सखामी.
नमिला हो गज वदन.